नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
नेवरी तालुका कडेगाव येथील श्री बाळकृष्ण लक्ष्मण महाडिक विद्यालयाने दोन हजार तेवीस चोवीस इयत्ता दहावी बोर्ड परीक्षेचा शहाण्णव पॉईंट ब्याऐंशी टक्के निकाल लागल्याने ग्रामस्थांमधून कौतुक केले जात आहे. दहावीत या वर्गात एकूण पट त्रेसष्ट इतका होता. यामध्ये चौदा विद्यार्थी डिस्टिंक्शनमध्ये आले आहेत, तर ग्रेड वन मध्ये अठरा, ग्रेड टू मध्ये चोवीस व पास झालेले पाच विद्यार्थी. यामध्ये विशेषतः मुलींनी बाजी मारली आहे. यामध्ये प्रथम क्रमांक कुमारी सिद्धी उद्धव महाडिकने शहाण्णव पॉईंट ऐंशी टक्के, तर द्वितीय क्रमांक कुमारी वैभवी अनिल महाडिकने पंच्याण्णव टक्के, तृतीय क्रमांक कुमारी ऋतुजा काकासो महाडिक हिने चौऱ्याण्णव पॉईंट ब्याऐंशी टक्के मार्क्स मिळवले आहेत. या सर्वच विद्यार्थ्यांचे पालकांकडून, शिक्षकांकडून आणि स्कूल कमिटी नेवरी आणि ग्रामस्थ यांच्याकडून तसेच सोशल मीडिया व मेसेजद्वारे जोरदार अभिनंदन केले जात आहे. नेवरी गावात संपूर्ण गावात मुलींनी निकालात बाजी मारल्याच्या जोरदार चर्चा आहेत, तर सिद्धी, वैष्णवी, ऋतुजा यांचे विशेष अभिनंदनही करण्यात आले. Bureau report Mahesh Pawar, seven star news, Vita.